अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे नुक्कड़ का नाटक, फुकट का नाटक.
फुक्कड़ का नाटक, फुक्कट का नाटक.
देख दिल से.
देख दिल से.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे देख, देख, तमाशा देख, नुक्कड़ का नाटक फ्री में देख.
अरे देख, देख, तमाशा देख, नुक्कड़ का नाटक फ्री में देख.
अरे यहाँ से देख, वहाँ से देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख.
अरे यहाँ से देख, वहाँ से देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
आ चल के, आ चल के, आ चल के.
चला, चला.
तुमचा कोणी जिगरी, नाव काय माहिती आहे? सख्या, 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 सख्या.
तुक्या, तुक्या, तुक्या बोल रे.
तुक्या म्हणतो का तुका उडत रे?
नाही आहे.
काय मित्र, गाठ नाही भेट नाही?
उठताय, बसताय.
खाणं पिणं नाही?
मित्र, पिणं सोडलं आपण.
दादा, साऱ्या गावाचा बुंगारी येऊन याने पिणं सोडलं म्हणते.
नाही का, तसं नाही.
मग?
आपल्या पैसे सोडली.
हा.
दुसऱ्याने पाजली तर चालते आपल्याला.
काय म्हणला?
दारू पितो का मी?
पित नाही ना?
मिशन
परिवर्तन. हा. सोडली ना?
दोस्ता, मग.
चांगली गोष्ट आहे दोस्ता.
हा.
बरं, पोटा पाण्याचं काय चालू आहे तुझं?
माझं सोड, तू सांग मला काय चालू आहे?
पोटा पाण्याचं? अरे, आपण छोटे मोठे उद्योग धंदे करतो.
बर.
हा, पण जास्त आपला देशप्रेम, देशप्रेम फेमस आहे, देशप्रेम.
देशप्रेम?
हो.
काका, देशप्रेम?
हो.
कसं रे बा?
कसं म्हणजे आता परवाचीच गोष्ट घ्या.
हा.
परवाची गोष्ट घ्या.
हा.
मीना लावला टीव्ही.
लावला टीव्ही.
हो. गाडी जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या गाडी पटकन.
टीव्ही बंद करा.
हा. तर दोस्ता, दादा काय झालं? मीना लावला टीव्ही.
हा.
टीव्हीवर काय चालू होती न्यूज. त्याच्यात दाखवून राहिले ते पाकिस्तानवाले आपल्या सैनिकाला लय त्रास देऊ राहिले.
त्रास देऊ राहिले.
अरे, मग तळपायाची आग मस्तकात गेली.
बापरे.
मला आला राग.
हा.
काय आला?
राग.
हा, मी गेलो एलओसी वर.
एलओसी?
हो.
एलओसी काय भानगडी?
अरे, एलओसी म्हणजे line of control.
Line of control.
हा, तिथे गेलो.
हा.
अरे गेलो, पलीकडे पाहिलं.
हा.
तो असे ते 500-600 पाकिस्तानी सैनिक.
500-600?
पाकिस्तानी सैनिक.
बर.
अरे मला आला राग त्याचा.
राग आला.
मी गेलो आणि एका एकाचे कडाकडा हातपाय तोडले.
कडाकड तोडले.
हातपाय तोडले.
कडाकड एकदम.
एकदम कडाकडा तोडले.
हातपाय तोडले.
हातपाय तोडले.
हा, मग?
अरे मग काय, असे तोडले की तोडले, तोडले सगळे.
मग त्यांचे हातपाय तोडोस तो त्यांच्या मुंड्या कोणी तोडायच्या?
त्या मुंड्या कोणी आधीच मोडल्या होत्या.
आधीच कोणतरी मुंडके मोडेल होते त्याची. ते ऑपरेशन सिंदूर झालं ना, मला आता राग, मग हातपाय बी मोडून टाकले मी ना.
हा, मग बरं केलं ते.
हा.
हा, जाऊ दे.
हो, तो पटा पाण्याचं काय चालू आहे?
मग बरं चालू होतं आशीर्वादानं.
काय पण
मी कॉन्टॅक्ट झालो मोठा.
कॉन्ट्रॅक्टर कशाच?
हो.
मस्त.
बस बस, ठीक आहे.
अरे वा पट्ट्या. हो, लहानपणाचे दोस्त. पण आम्हाला आता गावाची लई याद राहिली. गावाला जायचं नाही? चाल बरं गावाला. चाल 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 चाल. जाऊ द्या. हा, आलो आपण आता कुठं माहितीये का? मंदिरापाशी. पाया पडा, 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 पाया पडा, पाया पडा.
पाया पडा पडा, मंदिर पाया पडा, पाया पडा, पाया पडा.
चला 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 चला.
चला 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 चला.
थांबा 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 थांबा.
हा, मग काय आता?
बाबाची दर्गा.
बाबाची दर्गा.
पाया पडा, पाया पडा. चला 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 चला.
चला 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 चला, पाया पडा, पाया पडा, पाया पडा.
थांबा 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 थांबा.
काय आहे?
कशाच्या पाया पडला ते तर पाच आहे. सुलभ शौचालय ते.
तुला समजत नाही कायच्या पाया पडा लावतो मला तू.
मी कुठं म्हटलं पाया पड, मी फक्त म्हटलं चाल.
चाल लवकर.
हा, आलो आपण आता गावामध्ये.
हा, आलो बा गावात, बस स्टँड आलो आपण.
हो, पायबर कोणी ओळखीचं दिसतंय का?
ओळखीचा दिसून राहिलं नाही बा आपल्या ओळखीचं कोणी.
हा, पायबर कोणी दिसतंय का ओळखीचं?
अरे शैलेश भाऊ
अरे आलो आलो आलो.
अरे शैलेश भाऊ, इकडे या, इकडे इकडे.
चालले.
अरे आलो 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 आलो.
कुठं चालला तू?
अरे लागली लागली लागली.
काय लागली?
अरे मला लागली.
जोरात लागली?
काय लागली
अरे लागली लागली लागली.
काय लागली?
अरे मला लॉटरी लागली.
लॉटरी?
हा.
लॉटरी लागली. याचा कधी गोट्या खेळताना नियम नाही लागला आणि याची लॉटरी लागली.
लॉटरी वर लागली तुला?
हा,
खरंच लागले मित्र. मला माहितीये का अमिताभ बच्चनचा फोन आला.
कोणाचा?
अमिताभ बच्चन
अमिताभ बच्चन हँगवाले हँगवाले
ते हँगवाले?
काय
बापरे,
त्याचा फोन आला, म्हणे तुमची 25 लाखाची लॉटरी लागली.
25 लाखाची लॉटरी लागली म्हणे.
लाखाची.
हा, आता मी चाललो बँकेत.
वा अरे वा. मग बँकेत चालला, पैसे पडले काय अकाउंटले?
हो, नाही पडले नाही पण 5 एक मिनिटांनी पडतील.
असं कसं काय म्हणजे 25,000 कसं काय ट्विस्ट?
हा, हे 25,000. हा, याच्यात एक ट्विस्ट आहे मित्रा. आता मी बँकेत जाईन. हा हा, आणि प्रोसेसिंग फी भरीन.
बँकेत जाशील. हा
प्रोसेसिंग फी
हा, म्हणजे काय करायचं, या हाताने 25,000 घ्यायचे, या हाताने 25 लाख घ्यायचे, या हाताने 25,000, या हाताने 25 लाख.
हा, अच्छा. रताळ काही नाही मिळणार आहे तुला.
काऊन?
मंडळी ऐका, इथं मोठा ट्विस्ट आहे बरं का. आता याला फोन आला की तुझी 25 लाखाची लॉटरी लागली,
हो,
हा
त्या बदल्यात तुला फक्त प्रोसेसिंग फी म्हणून 25,000 रुपये भरायचे.
हजार भरायचे. हा
हा हा, अरे जसे तू 25,000 त्याच्या अकाउंटला टाकशील, दुसऱ्या मिनिटाला फोन बंद.
हा
बंद. आणि सिम कार्ड कोणी तोडतंय?
हा, अरे मंडळी, आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा स्कॅम चालू आहे सध्या.
तुम्हाला फक्त फसवेल मित्रा.
हा, तुम्हाला लॉटरी लागली असा म्हणून फोन येतो, किंवा तुमचा ट्रॅफिकचा दंड बाकी आहे असा म्हणून फोन येतो, किंवा तुमचं बँकेचं अकाउंट बंद पडलं असा म्हणून फोन येतो, आणि तुमच्याकडून प्रोसेसिंग फी किंवा दंडाच्या नावावर पैसे आकारले जातात.
हा,
असा मोठा स्कॅम चालू आहे आपल्या देशामध्ये दोस्ता.
बरोबर दोस्ता.
हो, आपल्यासारखे भोळे बापडे लोक त्यांना OTP देतात, बँकेचे डिटेल देतात, दुसऱ्या मिनिटात ते सगळे पैसे आपल्या अकाउंटमध्ये काढून घेतात आणि अकाउंट शून्य करून टाकतात.
शून्य बॅलन्स राहून जातो दोस्त, बरोबर
हा, पण याच्यासाठी आपण त्यांना नंबर दिला नाही पाहिजे. आपले बँक डिटेल कोणासोबत शेअर करू नका.
नाही.
OTP मागितला तर द्यायचा नाही.
बरोबर. नाही.
नाही. हा.
आणि जर आपण फसलोच तर काय करायचं?
काय करायचं?
1930, 1930 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधायचा आहे आपल्याला.
कॉल करायचा.
1930 वर.
हा
1930 वर.
बर बर.
हा, अशी गोष्ट आहे दोस्ता. कळलं तुला?
हा हा.
हो हो, कळलं मित्र मला.
बर बर, ये मग.
येतो मी.
हो मग दोस्ता.
हो, आपल्याला आता गावाच्या पारावर जायचंय का?
चालतो पारो.
चाल बरं पाहू काय चालू आहे पारावर.
चाल पारो.
गेलं पाहिजे पारावर, पाहिलं पाहिजे काय चालू आहे. लय बदलला रे गाव, पार बी बदलला आपल्या गावचा.
हो हो, लय मोठा आला पारो.
हो हो हो. अरे निकिता आहे ना?
हा.
निकिता, हाय हाय.
हाय काय?
अगं,
अगं एक मिनिट आम्ही इकडे ये.
काय?
आम्ही एवढा लांबून आलो शहरातून ना, तुला बोलायला 2 वेळ नाही, 2 मिनिटं नाही.
अरे, मी थोडी गडबडीमध्ये आहे सध्या.
कशाची गडबड?
काय गडबड आहे?
ही माझी मैत्रीण आहे साक्षी.
नमस्कार.
ही खूप परेशान आहे बिचारी.
परेशान आहे? काऊन परेशान आहे?
जाऊ.
अरे, कुणीतरी तिचा फोटो क्रॉप करून एका नटीच्या बॉडीवर तिचा चेहरा चिपकवलाय आणि त्यावरून तिला ब्लॅकमेल करताय.
अच्छा.
तो फोटो खूप अपमानास्पद आहे.
अरे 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 अरे, म्हणजे
रोज तिला मेसेज करताय की तू आम्हाला 2 लाख रुपये दे, नाहीतर आम्ही तुझा हा फोटो व्हायरल करू.
हा, अरे बापरे,
पैसे मागतात आणि ब्लॅकमेल करून राहिले.
वा अरे वा वा वा, कठीण परिस्थिती. मग
ही त्याला त्रासून जीव द्यायला निघाली होती धरणावर.
जीव द्यायला चालली होती. अरे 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 अरे, किती वाईट गोष्ट आहे. साधी गोष्ट सांगतो तुम्हाला मंडळी, सध्या काय स्कॅम चालू आहे माहितीये का? आपल्या माय माऊली काय करतात, फोटो आपल्या इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक इथे टाकतात आणि त्याचा दुरुपयोग हे लोक, स्कॅमर लोक करतात.
हा
चेहरा त्यांचा वापरतात आणि एखादी हिरोईन, नटी यांच्या फोटोवर तो फोटो जोडतात आणि व्हायरल करायची धमकी देतात, तुमच्याकडून पैसे उकळतात. सध्या हा खूप मोठा स्कॅम चालू आहे.
हा.
तुम्ही एक काम करा, तुम्ही सरळ पोलीस स्टेशनला जा आणि 1945, किती 1945 या नंबरवर फोन करा, ते तुमची नक्की मदत करतील.
1945.
आधी पोलीस स्टेशनला तक्रार द्या, त्याचा फोन ते जप्त करतील, तो फोटो डिलीट करतील आणि त्याला धडा शिकवतील.
थोडा सोबत
हा, अशा परिस्थितीत घाबरून जायचं नाही, सरळ पोलीस स्टेशन गाठायचं.
रिपोर्ट द्या.
हा, आणि सायबर क्राईम पोर्टलला तुमची तक्रार नोंदवायची, ते तुमची नक्की मदत करतील बरं का. हा, जा मग.
बर बर, येतो.
हो, या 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 या.
हो या बरं झालं.
सायबर मित्रा, किती कठीण परिस्थिती झाली.
हो, याची तेच भानगडच येतात
हो, AI आलं, त्याच्यामुळे मोबाईल मध्ये हे सगळं करणं सोपं झालं.
मोबाईल. हो, सोशल मीडियावर तुम्ही कोणत्याही व्यक्तीला, अनोळखी व्यक्तीला आपले फोटो कृपया शेअर करू नका.
हा, शेअर करू नका, आपलं अकाउंट 2 स्टेप व्हेरिफिकेशन करा.
हा,
किती? 2 step verification.
व्हॉट्सअपवर फोटो सेंड करताना फक्त एकदाच दिसल्या हिशोबाने सेंड करायचा.
हा, वन टाइम वॉच वाला एक सेटिंग असते, तो फोटो पाठवताना फक्त ती सेटिंग लावायची.
वन टाइम. बस बस,
हा, अशी गोष्ट दोस्ता. आणि व्यवहार करताना जर तुम्ही वायफायला कनेक्ट होऊन एक सार्वजनिक ठिकाणी व्यवहार करत असाल बँकेचे, तर सुद्धा चान्स असतो बरं का तुमचा अकाउंट खाली करण्याचा, कारण तेव्हा हॅक करायला सोपं जातं तुमचं अकाउंट.
सोपं असतं त्यांना.
म्हणून वायफाय कनेक्ट करून शक्यतोवर बँकेचे व्यवहार करू नका, आपल्या डेटावरच करा. हा, आणि आपलं अकाउंट प्रायव्हेट ठेवा शक्यतो. जेवढं तुम्ही तुमचं अकाउंट प्रायव्हेट ठेवाल तेवढं चांगलं आहे, कारण हे हॅकर लोक त्यांना खूप सोपं जातं. अनोळखी जे ऍप्लिकेशन असतात, जे प्ले स्टोअर आणि ऍप स्टोअरवर नसतात उपलब्ध, ते ऍप्लिकेशन इन्स्टॉल करू नका, त्यांना त्यांना हॅक करायला सोपं जातं.
सोपं जातं.
आपण परमिशन देऊन टाकतो, एस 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 करून टाकतो इन्स्टॉल केले की, ते खूप चुकीचं आहे मित्रांनो.
आणि कोणती वेबसाईट गुगलवर ओपन करू नका, जेणेकरून तुमचं अकाउंट रिकामं होईल.
हा, बरं, आपली एक मैत्रीण होती नेहा नावाची, तिला भेटून यायचं का एकदा?
हो हो, चालतो माझ्या घरी.
चाल बरं, पाहू बरं काय चालू आहे तिचं.
चहा पाणी तरी जरा.
चहा हो, चला चला चला.
अरे
अरे या. माझी माझी मैत्रीण आहे ती, माझी मैत्रीण आहे ती.
मला बघ तिची थांबला मला बघते ना.
साहेब आहे.
काय नाही हा?
ए, घे ना, ओळखती ना, घे घे, बोल बोल. मला ओळखती ती आहे ना.
तू पण घे ना मग, तुला पण ओळखत.
काका, एवढा लांबून आलो आम्ही शहरातून, 2 मिनिटं बोलायला वेळ नाही का तुझ्याकडे?
अरे थांबा ना, फोनवर बोलतेय मी.
फोनवर बोलतीये.
बॉयफ्रेंड असेल.
हा, नाही, भाऊ असं, भाऊ असं.
भाऊ रे.
हा. अरे, किती वेळ बोलणार आहेस तू? आम्ही इतक्या लांबून आलोय, बोल ना आमच्याशी 2 मिनिटं.
फोन फोन. अरे, महत्वाचा कॉल आहे, बँकेचा फोन आहे.
काय महत्वाचं आहे?
काय महत्वाचं काम आहे?
माझं अकाउंट फ्रीज झालंय.
फ्रीज झालंय? अबे, ते फ्रीज नाही, ते बंद झालंय आहे ना?
माझं अकाउंट बंद झालंय.
हा, या कुठून देत नाही मी आलं अशा आहे ते.
अच्छा, मला वाटलं आपलं ते
ते फ्रीज नाही ते. मग
मला 50,000 रुपये काढायचे आहेत
हा,
बर.
आणि हा चांगला माणूस माझी मदत करतोय.
कशी करतोय?
फक्त OTP आणि ATM number घेऊन माझं अकाउंट सुरू करून देतोय.
ऐका मंडळी, हिला फोन आलाय की हिचं अकाउंट बंद पडलंय, ते सुरू करण्यासाठी हिला काय द्यायचंय? ATM कार्डचा नंबर आणि
आणि OTP.
OTP.
OTP. अगं वेडी आहेस का तू? फ्रॉड येतो बघ.
फ्रॉड असेल बघ, कॉल कट झाला कॉल.
कट झाला कॉल. फ्रॉड म्हणतात, फोन कट झाला.
हा,
अगं, हे लोक फ्रॉड असतात. जसं तुम्ही त्यांना ATM कार्डची माहिती, तुमची आधारची माहिती देता, दुसऱ्या मिनिटाला ते तुमच्या अकाउंट मधले सगळे पैसे काढून घेतात आणि गायब होतात.
काढून घेतात. हा,
जर तुम्हाला शंका असेल की तुमचं अकाउंट थांबलं असेल, बंद झालं असेल, तर स्वतः काय करायचं? प्रत्यक्ष बँकेत जायचं आणि तिथं विचारायचं. असं फोनवर नाही करायचं. फोनवर कोणत्याच बँकेचे व्यवहार होत नाही. कोणताच अधिकारी तुम्हाला फोनवर OTP मागत नाही.
नाही.
ही काळजी घ्या मंडळी. कळलं तुला?
बरं झालं सांगितलं, thank you.
हा,
कसे आहात तुम्ही?
बाकी तुझं आमचं मस्त.
आम्ही एकदम मजेत.
बरं, येते.
अगं,
अगं ऐक ना, कॉलेज
तिला नाही इंटरेस्ट आपल्या ऐकण्यामध्ये. जाऊ दे.
आपण तिचं भलं केलं बघ.
तुम्ही ऐका मंडळी, पण ही अशी गोष्ट आहे बरं का. अजून एक मोठा फ्रॉड चालू आहे आपल्या देशामध्ये.
कोणता दोस्त?
होम अरेस्ट नावाचा.
अरे हो हो महाराज, मी ऐकलो ते.
होम अरेस्ट.
हो, काय भानगड आहे?
ही काय भानगडी माहितीये का तुम्हाला? असा एखादा फोन येतो की तुमच्या बँक अकाउंट मधून दहशतवादी संघटनांनी व्यवहार केलाय आणि त्या व्यवहारातून त्यांनी हत्यारं खरेदी करून आपल्या देशाविरुद्ध त्याची कारवाई केली आहे, अशी तुमच्यावर देशद्रोहाची केस टाकली, असा जो फोन येतो, व्हिडिओ कॉल येतो आणि तुम्हाला तिथून जाऊ देत नाहीत.
अच्छा, बर,
ते म्हणतात तुम्ही होम अरेस्ट झालेले आहे आणि जर तुम्हाला त्यातून बचाव करायचा असेल तर 25 लाख रुपये द्या, 30 लाख रुपये द्या, अशी ती मागणी करतात.
मागणी करतात.
आणि यात लोक फसलेले आहेत मंडळी. आपल्या देशामध्ये 2024च्या सर्वेनुसार 22,800 कोटी रुपये या लोकांनी लुटलेले आहेत लोकांकडून, सामान्य जनतेकडून.
22,800
हा खूप मोठा आकडा आहे. हा, त्याच्यामुळे आपल्याला असं जर कॉल आला तर तो कॉल कट करा. कोणताच अधिकारी तुम्हाला असा व्हिडिओ कॉल करत नाही, होम अरेस्ट करत नाही, याची काळजी घ्या.
नाही.
तर अशी गोष्ट आहे दोस्त. हा, तर जर सायबर क्राईम झाला तर कोणता नंबर आहे? 1930, 1930.
1930
जर तुमच्यासोबत काही अपराध झाला, असा कोणी घोटाळा केला तर 1930 या क्रमांकावर संपर्क साधायचा. आणि समजा फेसबुक, इंस्टाग्राम याच्याविषयी काही तुमच्यासोबत गडबड झाली तर 1945 या क्रमांकावर संपर्क साधायचा, हा कॉल करायचा, ते तुमची नक्की मदत करतील.
45 या नंबरवर तुम्ही कॉल करा, नक्की मदत कर.
हा, तर आमची छोटीशी नाटिका तुम्ही बघितली, ही माहिती घेतली आमच्याकडून.
1945.
1945 फेसबुकसाठी.
45 आणि 1930.
तर ही छोटीशी नाटिका आमची तुम्ही बघितली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ऑनलाईन जे मोबाईल.